हा, हे आहे खामगाव पंढरपूर नॅशनल हायवे पाचशे अडुसष्ट सी. आपण पाहू शकतात की ह्या ठिकाणी संपूर्ण शिवार सादोळा आणि केसापुरी शिवार पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. या ठिकाणी बघू शकतात संपूर्ण जमीन आजच्या कंडिशनला पाण्यामध्ये आहे. कापूस पूर्ण पाण्यात गेलेला आहे. तिथली परिस्थिती आपण आता लाईव्ह पाहत आहोत. आणि ह्या ठिकाणी सर्व शेतकरी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे national highway Khamgaon Pandharpur highway number पाचशे अडुसष्ट सी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून ह्या रस्त्याला मोठमोठ्या भेगा देखील पडलेल्या आहेत. ह्या भेगामुळे मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो, कारण की आपण पाहू शकता त्या ठिकाणून जी वाहने येलेत त्यांच्या रिक्सवर ह्या ठिकाणी येलेत. पाण्यात ते अपघात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होऊ शकते, कारण की पाण्यामुळे ह्यामध्ये जे काही भेगा पडलेल्या आहेत ह्या त्यांच्या लक्ष देणार नाही. तसेच या ठिकाणी जवळपास रात्रभर पाऊस या परिसरामध्ये चालू असल्यामुळं हा रस्ता पूर्णतः बंद झालेला आहे. आणि हा रस्ता मेघा इंजिनिअरिंग या कंपनीने केलेला असून मेघा इंजिनिअरिंगनं वरी डॉक्युमेंटली हा रस्ता कंप्लीट झाला म्हणून दाखवलेला आहे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ब्रिज या ठिकाणी आवश्यक होते, एक पूल या ठिकाणी बनवण्यात येण्यास येण्याची गरज होती, परंतु त्याने कुठेतरी थातूर मातूर काम करून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं ब्रिज या ठिकाणी उभा केलं नाही. आणि आज या ठिकाणी शेतकरी आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जालना, परतूर, आष्टी, सादोळा या ठिकाणचा महामार्ग आज बंद झालेला आहे. तर आपण या ठिकाणी काही शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊ. या ठिकाणी आपण
नमस्कार, माझं नाव अभिषेक घाटोळ. हे माझं शेत आहे. रात्री पाऊस आल्यामुळे शेतात सगळं पाणी झालेलं आहे आणि इतकं पाणी ह्याच्या आधी नव्हतं कधीच झालेलं. आणि तुम्ही बघू शकता रोड सुद्धा पूर्ण जाम झालेला आहे. लोकांना जाण्यात येण्यात बी त्रास होत आहे. हे रोडचं काम पण बरोबर झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता रोडवर किती पाणी साचलेलं आहे. अक्षरशः गाड्यांना सुद्धा जाता येत नाही इथून. सोयाबीन सगळी पाण्यात गेली, सारा कापूस आपला पाण्यामध्ये गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता.